आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
तृतीयपंथीच्या खुनाचा छडा म्हसवड पोलिसांनी अवघ्या 6 तासात लावला. म्हसवड मसाईवाडी हद्दीतील विजय सिन्हा यांच्या विहिरीत एक अनोळखी महिलेचे प्रेत कुजलेल्या स्थितीत आढळून आले होते. सदरच्या प्रेताचा पंचनामा करताना मिळालेल्या माहितीवरून मृत व्यक्तीचा गळा आवळून खून करून पुरावा नष्ट करण्याचे उद्देशाने प्रेताचे कमरेस लाईटचे केबलने सुमारे 30 ते 35 किलो वजनाचा दगड बांधून विहिरीत टाकल्याचे समोर आले. पोलिसांना प्रेताचे नातेवाईक व आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्यासाठी सदरची माहिती सोशल मीडियावर प्रसारित केली. त्यावेळी मयताचे नातेवाईक यांचा संपर्क झाला. त्यावेळी सदरचा मयत हा मोटेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे, वय 25 वर्ष हा असल्याचे निष्पन्न झाले. सदरचा मयत राशी उर्फ राहुल घुटुकडे याचा कोणीतरी खून केला असल्याचा संशय असल्याने पोलिसांनी गोपनीय बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे तपासाची चक्रे फिरवली व आरोपीचा शोध सुरू केला. आरोपीचा शोध सुरू असताना मयत तृतीयपंथी राशी उर्फ राहुल घुटुकडे यांचे व संशयित आरोपी समाधान विलास चौहान, राहणार दिवड यांचे सोबत प्रेम संबंध असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यावरून आरोपी समाधान चौहान हा आपले शेतात काम करत असताना पोलिसांनी सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्यावेळी पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच आरोपी याने आपले व राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे यांचे प्रेम संबंध होते व तो आपणास लग्न कर व मला घरी घेऊन चल असा तगादा लावत होता. म्हणून मी त्यांचा कायमचा काटा काढायचे ठरवून राशी उर्फ राहुल घुटुकडे यास मसाईवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा गावचे हद्दीत नागोबा मंदिर ते पानवण जाणारे कच्च्या रस्त्याचे लगत असलेल्या विजय सिन्हा यांच्या विहिरीजवळ घेऊन जाऊन त्यांचे अंगावरील साडीने त्यांचा गळा आवळून जीवे ठार मारून त्यांचे प्रेताची विल्हेवाट लावून पुरावा नष्ट करण्याकरिता त्यांचे प्रेतास लाईटचे केबलने कमरेस दगड बांधून विहिरीत टाकून मोटारसायकलने घरी निघून गेल्याचे कबुली दिली. त्यावेळी त्यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक व म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व अंमलदार शशिकांत खाडे, अमर नारनवर, पोपट चव्हाण, रुपाली फडतरे, जगन्नाथ लुवाळ, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, वसीम मुलाणी, श्रीकांत सुद्रिक यांनी कारवाई केली आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.